हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे चायनीजमध्ये चिकन फ्राय राईस. तर त्यासाठी घेणार आहे चायनीज चिकन फ्राय फ्राय राईससाठी घेतलेलं आहे चिकन. चिकन मी पहिलं अगोदर वाफवून घेतलं होतं. त्यामध्ये आला लसूणची पेस्ट, मीठ आणि काली मिरची घालून त्याला मी वाफवून घेतलं होतं दहा पंधरा मिनटं. त्याचबरोबर दोन अंडी घेतलेली आहेत. बाकीचे कांदा, शिमला मिरची, मिरची, आलं, लसूण आणि काली मिरची, काली मिरची पावडर आणि मीठ हे सर्व घेतलेलं आहे. त्याचबरोबर बाकीची भाजी घेतलेली आहे, गाजर, फरसबी, कोबी आणि कांद्याची पात हे सर्व मी बारीक कापून घेतलेलं आहे. तर बाकीचे मसाले घेतलेले आहेत, शेजवान चटणी आणि हे घेतले विनेगर आणि सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस, तर हे सर्व मी घेतलेलं आहे. तर आता सुरुवात करते बनवायला. तर हे भांडंसुद्धा घेतलेलं आहे आणि पॅन घेतलेलं आहे पॅन बनवायसाठी. आणि दोन अंडे आहेत, ते त्याला त्याची बुर्जी भुर्जी बनवायला घ्यायचे. आता हे भांड्यांमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे. आता यामध्ये बारीक कापलेली लसूण घालायची आणि चायनीजमध्ये जे पण कोणती वस्तू आपण बनवतो तर त्यामध्ये भाजी जास्त शिजवायची नाही आहे, कमी शिजवायची आहे. आता यामध्ये मी आलं घालते, त्याचबरोबर कांदा आणि मिरची. मिरची मी एकच घेतली होती. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम पटकन बनणारी आहे. थोडंसं काली मिरची पावडर घालते आणि थोडंसं मीठ आणि चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता ह्याला मी पॅनमध्ये घालते. याची भुर्जी करायची आहे. भुर्जी म्हटल्यावर कांदा टोमॅटोची भुर्जी नाही, नुसतं अंड्याची बनवायची आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे, स्लो ठेवायचं नाही आहे. चायनीज जेव्हा बनवतो तेव्हा त्याला गॅस फास्ट ठेवायला लागतं. आता यामध्ये मी मीठ, काली मिरची पावडर हे घालून त्याला आता परतून घ्यायचे. त्यामध्ये बाकीची भाजी घालते. पहिलं गाजर आणि फरसबी घालायचे. कोबी आणि शिमला मिरची लवकर शिजते म्हणून ते अगोदर घालायची नाही.
तर ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आणि थोडा वेळ दोन मिनिटासाठी शिजवायला ठेवायचे. जास्त शिजवायची नाही, कमी शिजवायची. तर अशी भाजी शिजवून घ्यायची, जास्त शिजवायची नाही. आणि आता याची भुर्जी करायची. आता यामध्ये बाकीचे सर्व भाज्या घालायचे. कोबी घातली, आता यामध्ये चिकन घालायचंय. व्यवस्थित परतून घ्यायचे सर्व. आता यामध्ये मसाले घालायचे. हे शेजवान चटणी आहे, दोन चमचे शेजवान चटणी वापरले. हिरवी चटणी मी हिरवी मिरची एकच घेतली होती, कारण शेजवान चटणी घालणार आहे आणि chilli sauce, green chilli sauce वापरणार आहे, त्यामुळे मी एकच चटणी वाप-, घेतली होती, एकच मिरची घेतली होती. आता यामध्ये मी ग्रीन चिली सॉस घेते, एक चमचा वापरते. आधी सुरुवातीला एकच चमचा वाप-, वापरते, अगर पाहिजे लागले तर थोडा वेळ थोडंसं वापरेन. थोडा गॅस स्लो करते आता. हे व्हिनेगर आहे, एक चमचा व्हिनेगर घेतलेला आहे. त्याचबरोबर सोया सॉस, सोया सॉस दोन चमचे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मी शिमला मिरची घालते आणि थोडीशी कांद्याची पात. याला थोडा वेळ दोन मिनिटासाठी शिजवायला ठेवते. गॅस फास्ट ठेवलाय. दोन मिनिटं झालेली आहेत. आता याला परतून घेऊया. हे मी बासमती तांदूळ घेतले होते. हे मी अर्धा तास भिजून घेतले ठेवले होते आणि त्यानंतर ह्याला शिजवून घेतलंय. आणि शिजवतेली मीठ आणि थोडंसं तेल घालून हे तांदूळ शिजवून घेतलेले. आणि मी जे फ्राय राईस बनवते ते चार लोकांना होईल तेवढी मी बनवते आणि तेवढीच मी वस्तू घेतलेली आहे त्याप्रमाणे. आणि तांदूळ सुद्धा एकदम सुटसुटीत झालेले आहेत, जास्त शिजलेच नाही, छानपैकी झालेले आहेत. आता मी तांदूळ घालते, थोडे थोडे करून घालायचे आणि पहिले मिक्स करून घ्यायचे. तर हे असं सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं अंडा घालते आणि बाकीचं तांदूळ घालून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व. तसं छानपैकी झालेले फ्राय राईस. त्यामध्ये थोडंसं मी हिरवी कांद्याची पात वापरते. आता याला थोडा वेळ <clears throat> शिजवायला ठेवते.
आता बघूया कसं झालंय fry rice, chicken fry rice. छानपैकी झालेलं आहे फ्राय राईस आणि असे सुटसुटीत झालेले आहे. आता हे तुम्हाला मी काढून दाखवते कसे झाले आहे फ्राय राईस.